सुरुवातीलाच बातमी आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. राज्यात अद्याप ऊस गाळप हंगामाला सुरुवात झालेली नाहीये. सोलापूरमधील तेहतीस साखर कारखान्यांपैकी वीस कारखान्यांना गाळप परवाने मिळालेत. मात्र सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, त्यामुळे कारखान्यांची संचालक मंडळ निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत. त्यामुळे यंदा निवडणुकीनंतरच आता गाळप हंगाम सुरू होण्याची शक्यता आहे. नाणे टंचाईमुळे वाशिम जिल्ह्यातील शेलूबाजार कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या चार दिवसांपासून बंद आहे. पुढचे दोन दिवस बाजार समितीमधील खरेदी विक्रीचे व्यवहार बंद राहणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण होत असल्याचं दिसतंय. सध्या सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय आणि आता काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन न विकण्याचं आवाहन केलं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर प्रति क्विंटल सोयाबीनला सात हजारांचा भाव मिळणार असल्याचं आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिलंय.
काँग्रेस आणि काँग्रेससोबत असलेली जी पक्ष आहेत, महाविकास आघाडी जी आहेत, महाविकास आघाडीने हा संयुक्त निर्णय घेतलेला आहे की सोयाबीनला सात हजारच्या वर एम एस पीचा भाव देणार. आदरणीय खरगे साहेबांनी, आदरणीय चेन्निथला साहेबांनी याची घोषणा केलेली आहे. आणि महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर सोयाबीन हा सात हजार रुपयांनी विक्री होणार. माझी सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की बाबा सोयाबीन आत्ता विकू नका, थोडंसं चार पाच दिवसच राहिलेले आहेत, तुम्ही थोडं थांबून जा. आपलं सरकार आलं तर आपण सात हजार भाव नक्कीच देऊ, असं आदरणीय खरगे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला आश्वासित केलेलं आहे.
वाशिममध्ये रोगाच्या प्रादुर्भावामुळे ग्रीन झुकुनी या विदेशी काकडीचं पीक नष्ट झालं. मुंगळ्यामधील शेतकरी पांडुरंग राऊत यांनी पारंपरिक पिकांमध्ये फारसं उत्पन्न मिळत नसल्याने एक एकर शेतामध्ये विदेशी काकडी ग्रीन झुकुनीची लागवड केली होती. मात्र बदलत्या वातावरणामुळे पिकांवर मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव झाला. या पिकांमधून सहा ते सात लाख उत्पन्न होण्याची अपेक्षा होती, मात्र त्यांना केवळ एका लाखांचं उत्पन्न झालंय. तर लागवडीचा खर्चही न निघाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. आणि या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळे यांनी.
वाशिमच्या मुंगळा येथील प्रयोगशील शेतकरी पांडुरंग राऊत हे नेहमी वेगवेगळे प्रयोग करतात. यावर्षी त्यांनी एक एकरावरती ग्रीन झुकुनी या विदेशी काकडीची लागवड केली होती. मात्र या काकडीवरती जो रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे त्यामुळे संपूर्ण एकरभरावरती हे जे वेल आहे ते संपूर्ण नष्ट झालेले आहेत. दादा, काय सांगसाल, कशा प्रकारचं हे काकडीचं पीक होतं व काय अपेक्षा होती तुम्हाला?
याच्यापासून आपल्याला <clears throat> हे जे ग्रीन झुकुनी याच्या एक एकराची लागवड केली आणि एक एकराच्या लागवडमध्ये याच्यात अपेक्षा होती आपल्याला कमीत कमी पाच ते सहा लाख रुपयाची आणि पीकसुद्धा आपलं चांगलं आलं, पण रोगाचा प्रादुर्भाव आल्यामुळं आणि बाजारभाव भेटले भेटले नाहीत, त्याच्यामुळं आपलं म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे याचं.
किती साधारणतः याला खर्च लागलेला आहे व किती अपेक्षा होती तुम्हाला या एकरभरातून उत्पन्न निघण्याची?
याच्यातून अपेक्षा होती आपल्याला कमीत कमी पाच ते सहा लाख रुपयाची आणि खर्च झाला दीड लाख रुपये आणि याच्यात उत्पन्न झालं आपलं एक लाख रुपये.
निश्चितच आपण बघू शकतो की यांना जवळपास या एका एकरावरती दीड लाखाचा खर्च झालेला आहे, मात्र लाव लागवडीचा खर्च सुद्धा या काकडीच्या पिकातून त्यांना निघाला नाही. या बदलत्या वातावरणाचा फटका सर्वाधिक या काकडी पिकाला बसला, त्यामुळं हे प्रयोगशील शेतकरी पुरते हतबल झालेला आहे. Ganesh Mole, Zee Media, Mungla, Washim.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.